तर मित्रांनो पाहू शकता आपण की प्रत्येक ठिकाणची पानझडती झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणची या पानाची हे बघा हे सफरचंदाचं हरमन नाईन्टी नाईन झाड आहे आणि ते पण बघा पाहू पाहू शकता आपण हे तेच झाड आहे, त्याचे पानझडती झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी पानझडती होत आहे आणि हा सफरचंदाचा मळाचा आणि याची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो मित्रांनो. याला आता हे पानझडती झालेली आहे अगोदर आम्ही त्यानंतर सर्वात पहिलचं पानझडती झालेलं हे झाड आहे, म्हणजे जास्तीत जास्त आठ दिवसानंतरचं. तर आठ दिवसानंतर बघा तुम्ही पाहिजेच मित्रांनो, पळ्या गैर पानझडती व्हायला पाहिजे, नाहीतर त्याला फुलं फळं हे थोडंसं मला वाटते की माझ्या माहितीनुसार की हे कमी हे येते, कारण की याला नवीन डीर फुटलेले आहे, प्रत्येक ठिकाणी याला नवीन डीर फुटलेलं आहे. आणि आम्ही याची छाटणी केली तर याला बघा नवीन डीर आलेले आहेत. हे बघा आता आम्ही याला हे बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाहू शकता, प्रत्येक ठिकाणी हे डीर आलेले आहे, हे बघू शकता मित्रांनो. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की याला छाटणी कशी केल्यानंतर पानांची सुरुवात होते. हे बघा पान आलेलं, प्रत्येक ठिकाणी पान आलेलं आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, जोडून दाखवतो तुम्हाला मी एकदम प्रत्यक्षात. पहा मित्रांनो, तर आपण पाहू शकतो हे बघा. आणि याच्यानंतर आम्ही याला खत देणार आहे.